सुमित, नको चोळू त्याला.
तोच मला बोलतोय बघ. बघितलं आता?
काढ हात.
मी इकडला हात घेतला ना तरी पण मला बोलायला. बघितलं?
अरे, त्याची सगळी केस पडतायत. त्याला आताच आंघोळ घातले तर जास्त केस जात आहेत. मग सगळी केस होतात घरभर.
ते बघ, तोच माझा हात घेऊन बोलतोय की मला करा असं असं.
टायगर, त्या बघ, त्या बघ, असं चोळायला लागली की त्याला गुदगुल्या होतात आणि मग तो लगेच खाजवा खाजवी चालू करतो आणि मग केस पडतात. हां, बस बस, हां, बस झाली बाबली, बस झाली.
ते बघ.
ए, गप बसतो का जरा? काय चोळायचंय तुला? चांगली आंघोळ घातली आहे बघ आता, किती मस्त आंघोळ घातली बाबुडीला माझ्या, आहे ना? मस्त मस्त नाव नाव घातली ना. हा, चांगली आंघोळ घातली त्याला, तेल लावलं आज. त्याच्या शरीरातलं ऑइल कमी झाले म्हणून त्याच्या सगळीकडे ना पूर्ण अंगाला आहे ना खाज सुटली. हां, आणि याला हे करत बसा, चोळत बसा. ए गुणाचं पोरगं ती. अगं भैया, अगं बाई, हे लाड चाललंय बंधुप्रेम. ए, नका चोळू याला, याला कोणी चोळू नका, चला. अगं भैया, अगं बाई, काय ते लाड, काय ते लाड, पाय दाबा. टकल्याची केस बघा, बघा टकल्या, टकल्या बघतो बघा कसा, बघा हा टकल्या. साहेब आहे साहेब. किती वेळा आंघोळ घातली त्याला माहिती आहे आज. बघा, असं चोळलं ना की त्याला बरं वाटतंय, पण सगळी केस गळतात ना खाली. केस किती आहेत? सगळीजण म्हणतात केस कापा. केस कापला तर माझा टायगर कसं टकल्या टकल्या दिसेल सगळा. बघ कशी उडाली आता लगेच केस. चला, माझं जेवण चालू आहे इथं बनवायचं काम. वेळ आहे दुपारची, वाजलेत आता 1:15. तर मी इथं मेथीची भाजी घातली आता फोडणीला. कांदा, लसूण आणि मिरची, बस एवढंच मी फोडणीला दिले.
नो नो, गप्प.
आता त्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, शेंगदाणे. ते शेंगदाणे सगळे भाजून घेतलेत. एवढे शेंगदाणे नाही घालणार आहे बरं का, हे मी एकदाच असे भाजून घेते आणि त्याचा असा कूट करून ठेवते. आणि कोथिंबीर, टोमॅटो डाळीसाठी कुकरला डाळ भात लावलं आहे. तुला काकडी नाही खायची, टोमॅटोच पाहिजे का? थांब, हा घे धर, जा खाऊन घे. हां, नाही तर नेऊन टाकशील तिथं. खातोय आता, संपला की परत येईल इकडं. अर्धा खाल्ला यातला मागाशी, म्हणून हा परत कापला मी एक भाजीसाठी. तर पोरगा बघतोय आणि येतोय. पावसाळ्यात ना टोमॅटोमध्ये किडी असतात. आता एक कापलेला मागाशी ना सगळ्या किडी किडी बाहेर आल्या.
म्हणून चेक करून नीट घ्यायची. हे बघा, याच्यामध्ये कुठे कीड वगैरे नाही आहे. या आतमध्ये बिया असतात ना, यांच्यामध्ये असतात, पण हा एकदम व्यवस्थित आहे. जाऊ द्या, टोमॅटोमध्ये आज किडे नाही आहेत. तर आता मी माझ्या टायगरला हा पण देणार. इकडे डाळीला फोडणी देते. कढीपत्ता, लसूण, जिरं आणि मोहरी याची याची फोडणी. आणि हे बघा, बाबुली परत आली. बाबुलीला परत पाहिजे माझ्या खावा. आता इथेच खाणार आहे का? चांगला आहे टोमॅटो खाल्लेलं, खा. माझ्या बाबूचं शरीरातलं ऑइल कमी झालं आहे म्हणून आता मी त्याला सगळं देणार खायला. खा बिंदास, काय नाही होत. सगळी ड्राय स्किन झाली आणि अख्ख्या शरीराला त्याच्या खाज खाज सुटली. बस झाले आता, दीड खाल्ला, बस झाले आता. हे मला डाळीला राहू द्या बाबू. जा तिकडे बस, जा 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 तिकडं जावा, बसा तिथं. जेवण झालं की देणार तुला आज. हां हां, इथंच बसून ला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मग आज काय बनवणार आहे स्पेशल?
आजची स्पेशल रेसिपी आहे गावची मच्छी. जो गावचा पोपट मासा आहे ना तो.
पोपट मासा? हे तर पहिल्यांदाच ऐकलंय का.
पोपट बोलतात.
तुला गावची मच्छी कुठे भेटली पण?
गावची मच्छी गावावरून आले, पण समीर दादा गेलेला ना, त्यांनी आणलेली आहे.
हा.
तर थोडीच आणलेली. ही बघा, एक 3, 6, 8 तुकडे आहेत त्याचे. तर ही आता मी मीठ, मसाला आणि हळद हे याला चोळून असं ठेवलेलं आहे. तर आजची मच्छी आहे ना, आपल्याला तळून घेऊन त्याचं कालवण करायचंय.
अच्छा, म्हणजे पहिले तळायची मग मच्छ कालवण बनवायचं.
हां हां, म्हणजे कसं गावच्या पद्धतीने.
अच्छा.
आणि हा मासा आहे ना, तो तळून बनवल्यानंतरच त्याची चव चांगली लागते असं. तर माझ्या इथं भाकऱ्या आता झालेल्या आहेत. हां, आणि मसाला देखील वाटून घेतलेला आहे मी. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलंय बघा. हा मसाला वाटून घेतलाय आणि अगदी पाण्याचा एकही थेंब न टाकता हा वाटलाय. हा मसाला वाटण्यासाठी मी लसूण, अद्रक, कांदा, खोबरा, तर सुक्कं खोबरं आहे आणि मुठभर अशी कोथिंबीर, हे सगळं वाटायला घेतलं आणि याचंही चांगलं असं वाटून करून घेतलंय. ओके, आता माझी भाकरी झाली.
अच्छा.
तर सर्वात आधी मी इथं ही मच्छी तळून घेणार आणि मच्छी पूर्ण तळून घ्यायची एकदम अशी व्यवस्थित, आपण जशी खातो ना तशीच.
हम्म.
म्हणजे अशी कालवण करणार तर ती हाफ फ्राय करायची, तर तसं नाही, पूर्ण तळून घ्यायची. भाकऱ्या झाल्या तिथे माझ्या आणि ही एक शेवटची भाकरी आहे टायगरची, ती पण झाली. तर सर्वात आधी इथे मी मच्छी फ्राय करून घेते.
तर तव्यावरती मी तेल घालून घेते आणि ही मच्छी यावर सोडते. आणि एक तासापूर्वीच मी हिला हळद, मीठ, मसाला असं सगळं लावून घेतलंय. आणि मच्छीचं एक एक पीस बघा किती मोठा आहे ना,
किती मोठा आहे बघ ना.
मस्तपैकी फ्राय करून घ्यायची. ही बघा सगळी मच्छी फ्राय मस्तपैकी झाली आता. हे बघा है ना.
हम्म.
आता ही सगळी अशी मी साईडला काढून घेते. आणि हा तेल आहे ना जो उरलेला तो पण वाया जाऊ द्यायचा नाही, तो आपण आता याचा जो रस्सा बनवू ना त्यामध्ये वापरायचा आहे. तेल टाकून घ्यायचंय. त्यानंतर फोडणीसाठी बघा इथं तेजपत्ते आहे, 2 बारीक बारीक तुकडे करून घेतले. कांदा आहे एक, तो घालून घेते फोडणीला. तेजपत्ता पण सोबतच घालून घ्यायचा आहे. कांदा बघा मस्त लालसर झालाय. तर लगेच यामध्ये टोमॅटो घालून घेते. टोमॅटो घातला. अंजू, तुमच्या गावी असं म्हणजे कालवण करतात का मच्छीचा रस्सा तळून?
हो. हो, तळून नाही करत. मी आज फर्स्ट टाइम ऐकलं, सांगते का तुला?
तळून हा ना. आता हळद, अर्धा चमचा हळद आणि अंजू स्पेशल ब्लॅक मसाला.
बीडचा.
अंजू स्पेशल बीडचा ब्लॅक म्हणजे काळा मसाला. ओके, तर काळा मसाल्यामध्ये करायचंय. मच्छीला लाल मसाला लावलाय पण यामध्ये काळा. तर मी काळा मसाला यामध्ये 2 चमचे पहिले घालते, जास्त घालून घेत नाही, नाहीतर फुकटचं सकाळचा त्रास होईल, है ना.
नाही होणार.
Just joking.
Okay.
मस्तपैकी झालंय हे बघ अंजू, कसं ब्लॅक ब्लॅक झालंय तुझ्यासारखंच
वा.
है ना.
माझ्यापेक्षा जास्त दिसतंय का मला?
तुझ्यापेक्षा जास्त कलर आलाय ना.
हा.
तर हा बघा वाटलेला मसाला, तो पण घालते मस्तपैकी. आणि या वाटलेल्या मसाल्यात अजिबात पाणी नाही घातलंय ना, म्हणून वास बघ किती मस्त.
तू जास्त खोबरा घेतला नाहीस काय?
नाही ग, उद्यासाठी पण ठेवायचं.
असं केल्यावर जास्त चव लागते ना?
चव नाही लागत.
मग?
हे धुवून निघतं सगळं हे वरती.
अरे मला कोणतरी बोललं की असं धुवून वगैरे घेतलं ना,
हा, पण असं काही नसतं अगं.
असं धुवून वगैरे.
हे हे माझा असं धुवून मस्तपैकी टाकायचं आणि हे असं पाणी न टाकता वाटलं ना तर मला याचं ना पाट्यावर वाटल्यासारखं वाटण होतं, म्हणजे ते मला तसं फिलिंग येते.
अच्छा.
समजलं? फिलिंग म्हणजे तशी टेस्ट येते पाट्यावर वाटल्यासारखी. ओबड धोबड वाटलं जातं ना पाणी नसलं की. हा, आणि एकदम डिट्टो जशीच्या तशीच पाट्यावरची टेस्ट येते.
हो, मला तर कोण.
म्हणून मी सहजासहजी जास्त करून ना पाट्यावर वाटल्यासारखंच, म्हणजे या मिक्सरमध्ये ना पाणी टाकत नाही जास्त. आता हे बघ, मग किती मस्त झालंय बघा. हे बघ, हे ना
हम्म, हम्म.
असं. तर आता याला उकळी यायला लागली ना, मग यामध्ये ही मच्छी सोडायची बस. आणि एक 2-3 मिनिटं मस्त उकळून द्यायचं. 2-3 मिनिटं किंवा 5 मिनिटं जास्तीत जास्त. मस्त मीडियम गॅसवर उकळू द्यायची आणि झालं तयार मच्छी. आणि त्यामध्ये आता हा मी फोडणीला देताना ना तेल थोडं कमी घातलेलं आहे, तर हे मच्छीचा जो तेल आहे ना तो वाया जाऊ द्यायचा ना, तो यामध्ये टाकायचा वरतून असं.
अच्छा, म्हणजे जास्त सर्व टाकायचं त्याच्यामध्ये आता.
हा, हे सगळं तेल टाकायचं, थोडं तर आहे, अर्धा पळीभर असेल असं. हे बघा, रश्श्याला मस्तपैकी उकळी आले आता चांगली. तर यामध्ये आता मी ही मच्छी सोडून घेते सगळी. आता ही एक एक करून सगळी मच्छी यामध्ये टाकते. मच्छीचं तेल पण आपल्याला घालायचं आहे. मस्तपैकी मच्छी रस्सा तयार आहे. आणि हा मी पहिले आता अंजूला देऊन येते. तळलेल्या मच्छीचा रस्सा हे बघा, एक नंबर आहे, दिसायलाच एवढं भारी दिसतोय. आणि बाजरीची भाकरी, कांदा आणि भात. तर मी आता टेस्ट करून सांगते या कसं झालंय ते. एकच नंबर. मच्छी पण बघा, तळून सुद्धा आपण रश्श्यामध्ये टाकले पण मच्छी अशी कुठं विरघळलेली नाहीये, जशीच्या तशीच आहे. कारण यासाठी फ्रेश मच्छी लागते.
मच्छीची चव पण अप्रतिम आहे, मस्त. अगदी गावच्या रश्श्याची चव आलेली आहे याच्यामध्ये. जसं गावाला जसं आपण मच्छीचं कालवण खातो ना, अगदी सेम टू सेम तसं झालंय. आणि मी एवढ्या हावरेपणाने म्हणजे खाल्ले ना, हे बघा पटापट पटापट माझी भाकरी पण संपली. आणि असं वाटतं की हा रस्सा पिऊन घ्यावा, एवढा भारी, खूप टेस्ट आले, मस्त. तुम्ही देखील असं करून बघा आणि मला कळवा नक्की कसं झालंय ते. मी आता सगळं संपवून घेते.